काय आहे मोहिनी एकादशीचे महत्त्व आणि त्यामागील पौराणिक कथा आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. एकादशी व्रत हे श्री हरिविष्णू यांना समर्पित आहे. पंचांगानुसार दर महिन्याला दोन एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. या दोन्ही पक्षात येणाऱ्या एकादशी या वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. यात वैशाख शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला विशेष महत्त्व आहे. ही एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. मोहिनी एकादशी ही मोक्षप्राप्ती मिळवून देणारी एकादशी मानली जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा अमृतावर देव आणि दानवांचा संघर्ष झाला तेव्हा विष्णूंनी मोहिनी नावाच्या सुंदर स्त्रीचे रूप घेतले होते. मग आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊ की मोहिनी एकादशीची कथा आणि त्यामागील महत्त्व काय आहे. पौराणिक कथेनुसार अमृत प्राप्तीसाठी देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले होते. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा अमृतावरून देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध झाले. तेव्हा या अमृताचे रक्षण करण्यासाठी श्री हरिविष्णू यांनी मोहिनी अवतार घेतला. विष्णूंच्या मोहिनी रूपाने सर्व राक्षसांना मोहित करून त्यांना भ्रमात अडकवून ठेवून तेथे उपस्थित देवतांना अमृत प्यायला दिले आणि सर्व देव अमर झाले. मान्यतेनुसार विष्णूंनी ज्या दिवशी मोहिनी रूप धारण केले ती एकादशी तिथी होती. तेव्हापासून या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाऊ लागले. एकेकाळी सरस्वती नदीजवळ भद्रावती नावाचे एक सुंदर नगर होते, जिथे धनपाल नावाचा एक श्रीमंत माणूस राहत होता. ही व्यक्ती अतिशय दयाळू स्वभावाची होती आणि सेवाभावी कार्य करत असे. त्याला 5 मुले होती, ज्यात त्याचा धाकटा मुलगा नेहमी चुकीच्या कामात पैसे वाया घालवत असे. मुलाच्या वाईट सवयींना कंटाळून त्याचे वडील धनपाल यांनी त्याला घराबाहेर हकलवून दिले. त्यानंतर तो दुःखी होऊन जंगलाकडे निघून गेला आणि रात्रंदिवस दुःखी राहू लागला. भटकत असताना एके दिवशी तो एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला. त्यावेळी महर्षी गंगेतून स्नान करून आले होते. धनपालाचा धाकटा मुलगा ऋषींकडे गेला आणि हात जोडून रडत म्हणाला, मुनी, कृपा करून मला असा उपाय सांगा की ज्याच्या शुभ परिणामाने माझे सर्व दुःख दूर होतील. तेव्हा ते ऋषी म्हणाले, तू मोहिनी एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावामुळे तुझ्या अनेक जन्मांचे पाप नष्ट होतील. धनपालाच्या मुलाने ऋषींनी सांगितलेल्या पद्धतीनुसार व्रत पाळले, त्यामुळे त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळाली.